नागपूरची लढत यावर्षी किंवा यावेळी विशेष महत्त्वाची असणार आहे, कारण की तिथे nitin gadkari जे देशाचे विकास पुरुष मानले जातात, जे काही रस्ते असतील, दळणवळणाची साधनं असतील, त्यात गडकरींचा मोठा वाटा गेली 10 वर्ष भारतात राहिलेला आहे. त्यास नितीन गडकरींचा विजय हा सोपा असेल, एकतर्फी असेल असं बोललं जात होतं किंवा गेल्या 5 वर्षात असंच बोललं गेलं की गडकरी हे नागपुरात आरामात जिंकून येऊ शकतात, कारण की त्यांची कामं दिसत आहेत, त्यांनी कामं केलं. पण दुसरीकडे काँग्रेसने गेल्या काही वर्षांमध्ये आपण पाहिलं तर विदर्भात, विशेषतः पूर्व विदर्भात आपली ताकद दाखवून दिली आहे. बालेकिल्ला विदर्भ काँग्रेसचा एकेकाळी मानला जात होता, पुन्हा एकदा काँग्रेसने तिथे ताकद उभी केली आहे. त्यात विशेषतः नागपूरकडे सर्वांचं लक्ष असेल, कारण की विद्यमान आमदार vikas thackeray यांना काँग्रेसने उमेदवारी दिली आहे. मागच्या वेळेस नाना पटोले उभे होते, बाहेरचे होते, त्यामुळे लढत थोडी सोपी होती. पण यावेळी vikas thackeray स्थानिक आमदार आहेत, त्यामुळे ही लढत चुरशीची होणार असं बोललं जात आहे. गडकरींचं पारडं कागदावर जड मानलं जात असलं तरी vikas thackeray यावेळी काय करू शकतात याचा अंदाज अनेकांना येत नाहीये, त्यामुळेच ही लढत काटेकी टक्कर होऊ शकते असं बोललं जात आहे. फडणवीस तिथलेच आमदार आहेत, त्यानंतर तिथे मला वाटतं 4 भाजप 2 काँग्रेस असं संख्याबळ देखील आहे.
येस
त्यामुळे सर, गडकरींसमोर विकास ठाकरेंचं आव्हान हे कडवं वाटतं का तुम्हाला?
अश्विन, दोन तीन गोष्टी आहेत. यावेळची नागपूरची जी लढत आहे ती विद्यमान खासदार केंद्रीय मंत्री nitin gadkari यांच्यासाठी आव्हानाची आहे. मी असं नाही म्हणणार की खूप काटेकी टक्कर आहे किंवा आत्ता या क्षणी की जिथे आता 19 तारखेला मतदान होतंय आणि 5च दिवस प्रचाराचे उरले आहेत, अशा वेळेस आत्ताचा जो काळ आहे हा नितीन गडकरींसाठी आणि जे त्यांचे प्रतिस्पर्धी आहेत काँग्रेसचे उमेदवार, तिथलेच नागपूर पश्चिमचे आमदार vikas thackeray यांनी त्यांना आव्हान दिलेलं आहे. जसं तू म्हणालास की गेल्या वेळेस 2019ला नाना पटोले हे 2014ला भाजपचे खासदार म्हणून भंडारा गोंदियामधून निवडून गेले, पण त्यांनी 2018मध्ये राजीनामा दिला आपल्या खासदारकीचा, ते भाजपमधनं परत काँग्रेसमध्ये आले आणि नागपूरमधनं 2019ला नितीन गडकरींच्या विरोधात लढले. नितीन गडकरींच्या विरोधात ते लढले तेव्हा ते बाहेरचे म्हणजे जिल्ह्याबाहेरचे उमेदवार होते, प्लस ते तिरळे कुणबी नाहीत. तेव्हा जरी ते कुणबी असले, जरी ओबीसी असले, तरी vikas thackeray यांचं तिरळे कुणबी असले, नागपूरमध्ये हा एक व्हायटल फॅक्टर आहे. त्याचबरोबर vikas thackeray हे नागपूरमधल्याच नागपूर पश्चिमचे विद्यमान आमदार आहेत. त्याचबरोबर vikas thackeray यांनी नागपूरमध्ये एकूणच काँग्रेसला ऊर्जितावस्था जे नवीन आमदार किंवा नेते काँग्रेसमध्ये तयार झालेत त्यामध्ये vikas thackeray एक आहेत. त्यानंतर आणखीन एक तरुणांची टीम ही जी निष्ठावंत काँग्रेसमन म्हणून जी आली पुढे, त्यामध्ये आज त्यांना सपोर्ट दिसतोय. एखाद दुसरा अपवाद वगळला तर यावेळेस नागपूरमध्ये काँग्रेस बऱ्यापैकी एकजूट दाखवते आहे, कारण vikas thackeray हे तुल्यबळ उमेदवार आहेत असं मत बहुतेक काँग्रेस जणांचं नागपूरमध्ये झालेलं आहे. nitin gadkari हे 3 वेळचे, म्हणजे 2 वेळचे तर नक्कीच 2014ला ते निवडून आले, 2019ला निवडून आले, तेव्हा 10 वर्षापासून खासदार आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की nitin gadkari यांच्या पाठीमागे मोठं बॅगेज आहे. ते कसलं तर मोदींच्या मंत्रिमंडळामध्ये ते वरिष्ठ मंत्री आहेत, त्यांनी काम चांगलं केलंय ते सुद्धा देशभरात. पण नागपूर मतदारसंघ असा आहे की इथे आपल्या खासदारानं काय द्यावं आपल्याला हे जसं मतदारांना वाटतंय तसंच इथं जातीय समीकरणं फार महत्त्वाची झालेली आहेत आणि त्या जातीय समीकरणांमध्ये ही निवडणूक जर का जात असेल तरच ती कडवी होऊ शकते. विकास ठाकरेंमुळं जातीय समीकरणं इथं कशी राहतात हे खूप महत्त्वाचं आहे. प्लस या मतदारसंघामध्ये नागपूरच्या दलित मतं ही मोठ्या संख्येनं आहे, म्हणजे ती दलित मतं जर का वंचितनं आता विकास ठाकरेंना पाठिंबा दिल्यामुळे तो एक फॅक्टर कशा पद्धतीनं वर्कआउट होतो, तो वंचित मतं खाऊ शकला असता तर ती मतं काँग्रेसला जातील का की नाही? वंचितनं विकास ठाकरेंना पाठिंबा दिला हे सांगितलं असेल तरी तिथे आता बसपाचा उमेदवार येईल किंवा अन्य कोणी दलित उमेदवार जर का असेल तर तो किती मतं घेईल, कारण दलित मतं ही सायझेबल आहेत, ती काही निर्णायक नाही आहेत पण सायझेबल आहेत. सांगायचं तात्पर्य असं आहे की आपण मागची निवडणूक जर का बघितली नितीन गडकरींची, जेव्हा नाना पटोले हे बाहेरून उमेदवार आले होते आणि ते काँग्रेसमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांनी आव्हान दिलं होतं, पण मागची निवडणूक मी सुद्धा कव्हर केली 2019ची. नितीन गडकरींचा एका प्रतिष्ठित न्यूज चॅनलसाठी मी मुलाखतसुद्धा घेतली होती आणि तेव्हा माझ्या असं लक्षात आलं की नाना पटोले हे जितका त्यांनी प्रचार केला पाहिजे, यावेळेस फरक काय माहिती आहे का, नाना पटोले सकाळी सकाळी प्रचारसभांना जात नव्हते. आता विकास ठाकरेंचं तसं नाही आहे, 8:30ला प्रचारसभा सुरू होते. हा एक खूप मोठा फरक या निवडणुकीमध्ये आहे असं माझ्या कानावर आती आलेला आहे. मागच्या वेळेस मी ते बघितलं होतं 2019ला. नाना पटोलेंना 4,44,000 मतं मिळाली होती, नितीन गडकरींना 6,60,000 मतं मिळाली होती, जवळपास 55% जास्त. त्यामुळे नितीन गडकरींचा 2,16,000 मतांनी विजय झाला होता.
2014ची निवडणूक खूप इंटरेस्टिंग होती. nitin gadkari पहिल्यांदा लोकसभेला उभे राहिले होते आणि नितीन गडकरींच्या समोर विद्यमान खासदार विलास मुत्तेमवार होते आणि नितीन गडकरींच्या समोर आपच्या अंजली दमानिया मुंबईवरनं तिथे लढायला गेल्या होत्या. तेव्हा मी नितीन गडकरींची मुलाखत केली आणि आपच्या अंजली दमानिया यांची मुलाखत केली. मी नितीन गडकरींची मुलाखत असं का म्हणतोय माहिती आहे का? येत्या शनिवारी आणि रविवारी मी नागपुरात आहे आणि nitin gadkari मुलाखत करणार आहे, म्हणून मी वारंवार हे सांगतोय की याही निवडणुकीमध्ये मी नितीन गडकरींची मुलाखत करणार आहे, ती लोकमतसाठी करणार आहे.
सरांनी आधीच सांगून टाकलं.
हो, तर त्यासाठी मी उद्या रात्रीच नागपूरला जातोय. तर यस, सांगायचं तात्पर्य असं आहे की 2014ला nitin gadkari पहिल्यांदा निवडणूक लढवत होते, तेव्हा nitin gadkari यांच्याकडनं त्यांचं राष्ट्रीय अध्यक्षपद जे होतं भाजपचं ते निघालं होतं. ते एका वेगळ्या पार्श्वभूमीवरती त्यांना ते सोडावं लागलं होतं आणि ते बॅगेज घेऊन ते लढले. पण तेव्हा मोदी लाट होती आणि तेव्हा नितीन गडकरींनी 2,84,000 मतांनी विलास मुत्तेमवारांचा पराभव केला. म्हणजे तेव्हा जसं मी म्हणालो की अंजली दमानिया सुद्धा रिंगणात आपच्या त्या नितीन गडकरींच्या विरोधात भ्रष्टाचाराचा मुद्दा घेऊन लढत होत्या. नितीन गडकरींचा जो त्यांच्या अखत्यारीतला कारखाना होता पूर्ती, त्याचं त्यांनी भांडवल केलं होतं, आरोप केले होते आणि त्या पार्श्वभूमीवरती विलास मुत्तेमवार हे काँग्रेसचे जे होते, प्लस बसपानं डॉक्टर मोहन गायकवाड यांना उभं केलं, त्यांनी जवळपास 96,000 मतं घेतली आणि अंजली दमानिया यांनी आपच्या नागपूरच्या 2014च्या निवडणुकीत 69,000 मतं घेतली. तरीसुद्धा नितीन गडकरींनी 2,84,000 मतांनी विजय मिळवला. अर्थात विद्यमान खासदार विलास मुत्तेमवार यांचा तेव्हा पराभव केला. 2019ला नितीन गडकरींच्या समोर विलास मुत्तेमवार गेले आणि त्यांच्या जागी उमेदवार आले नाना पटोले. नाना पटोलेंनी ती निवडणूक तेवढी सिरियसली लढली का यावरती आजही नागपुरात चर्चा होते. खरंच ते सिरियस होते का? होते तर किती होते? पण आता परिस्थिती वेगळी आहे. आता परिस्थिती यासाठी वेगळी आहे की समोर जो उमेदवार आहे तो टिपिकल काँग्रेसी आहे. ज्या पद्धतीनं गेले 4 वर्ष विधानसभेमध्ये vikas thackeray हे नागपूरचे विषय किंवा वेगवेगळे विषय सरकारच्या विरोधातले लावून धरतायत, ते मॅनेजेबल नाही आहेत, ही त्यांची USP आहे आणि तुल्यबळ आहे सर्व दृष्टीनं. त्यामुळं हा सामना रंगतदार आहे असं अनेकांना वाटतंय. आता आपण थोडं विधानसभा क्षेत्रांचं जर का बलाबल बघितलं तर जसं अश्विन म्हणाला की महायुतीचे 4 आणि काँग्रेसचे अर्थात महाविकास आघाडीचे 2 आमदार आहेत. नागपूर दक्षिण पश्चिममध्ये देवेंद्र फडणवीस हे आमदार आहेत, जे राज्याचे गृहमंत्री उपमुख्यमंत्री आहेत. नागपूर दक्षिणमध्ये मोहन मते हे भाजपचे आमदार आहेत.
नागपूर पूर्वमध्ये कृष्णा खोपडे हे भाजपचे आमदार आहेत, जुने जाणते आमदार आहेत. त्यानंतर नागपूर मध्यमध्ये विकास कुंभारे हे भाजपचेच आमदार आहेत. नागपूर पश्चिम स्वतः vikas thackeray हे आमदार आहेत, त्यांचा मतदारसंघ आहे तो, तेच उमेदवार आहेत लोकसभेला. नागपूर उत्तरमध्ये नितीन राऊत माजी मंत्री, ते आमदार आहेत काँग्रेसचे. तेव्हा आत्ता हे जरी बलाबल असेल तरी नागपूरमध्ये जातीय समीकरणावर ही निवडणूक आली आणि मतदान जर का तसं झालं तर नाना पटोलेंपेक्षा जास्त मतं vikas thackeray घेऊ शकतात असं सर्वत्र चाललेलं आहे. आणि त्यामुळं नागपूरची ही जी लढत आहे ती रंगतदार होणार आहे. vikas thackeray यांना किती मतं मिळतात आणि मागच्या वेळची मतं nitin gadkari हे इंटॅक्ट ठेवू शकतात का? नितीन गडकरींसाठी ही निवडणूक जातीय समीकरणांवर जाऊ नये असे प्रयत्न आहेत, कारण त्यांचं व्यक्तिमत्वच तसं आहे. Across all the sections of the society Nitin गडकरींविषयी एक जिव्हाळा आहे किंवा ते आपले नागपूरचे नेते आहेत म्हणून आदर आहे. त्याचा त्यांना किती फायदा या निवडणुकीत होतो vikas thackeray हे तिरळे कुणबी समाजाचे समोर असल्यामुळे, आणि मग मराठा, कुणबी, पाटील, देशमुख अशी मतं आणि त्याचबरोबर नागपूरमध्ये जी तेली समाजाची मतं आहेत, जी निर्णायक असू शकतात, ती मतं ही किती काँग्रेस मिळवू शकतं, कारण काँग्रेसमध्ये सुद्धा तेली समाजाचे नेते आहेत, आमदार विधान परिषदेचे अविनाश वंजारी हे सुद्धा आहेत. तेव्हा इंटरेस्टिंग लढत आहे, फार काही बोलायला नको आहे, घोडा मैदान जवळ आहे.